राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांचं चरित्र. यांचा जन्म मार्गशीर्ष वद्य द्वादशी शके 1825 म्हणजेच 15 डिसेंबर 1903 आणि निर्याण तिथी श्रावण वद्य द्वादशी शके 1896 म्हणजेच 15 ऑगस्ट 1974. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस या गावी श्री विष्णुपंत परशुरामपंत गोडबोले या नावाचे सद्गृहस्थ राहत होते. त्यांना रखमाबाई नावाच्या धर्मपत्नी होत्या. या दाम्पत्याला 4 मुली आणि 3 पुत्र अशी एकूण 7 अपत्य होती. या अपत्यांपैकी मार्गशीर्ष वद्य द्वादशी शके 1825 म्हणजेच 15 डिसेंबर 1903 या दिवशी एक पुत्ररत्न अवतीर्ण झालं. बारशाच्या दिवशी या पुत्राचं नाव रामचंद्र ठेवण्यात आलं. हे रामचंद्र म्हणजेच आमचे परमपूज्य स्वामी स्वरूपानंद होत. परमपूज्य स्वामींना रामभाऊ अथवा आप्पा या नावानंही लोक संबोधित असत. परमपूज्य स्वामींचं प्राथमिक शिक्षण हे पावस इथं झालं. वयाच्या 8व्या वर्षी त्यांची मुंज झाली. त्यानंतर त्यांनी 1914 साली रत्नागिरीच्या नागू हायस्कूलमध्ये प्राथमिक शिक्षणासाठी प्रवेश घेतला. तिथलं शिक्षण पूर्ण होताच ते पुढील शिक्षणासाठी इसवी सन 1919 साली मुंबईतील आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या आंग्रेवाडीतील विद्यालयात गेले. त्यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण हे पुण्यातील टिळक महाविद्यालयात झालं. घरातील सांप्रदायिक वातावरणामुळं पारमार्थिक संस्कार हे लहानपणापासूनच झाले होते. अलौकिक बुद्धिमत्तेमुळं स्वामी विविध विषयात पारंगत होत होते. यावेळी आपल्या भारत देशात स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले होते. तरुण पिढी याकडे आकृष्ट होऊ लागली होती. यावेळी महात्मा गांधींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध असहकार आंदोलन पुकारलं. या आंदोलनात स्वामींनी हिरिरीनं भाग घेतला आणि त्यामुळं शाळा सोडावी लागली.
स्वामींनी पावसमध्ये जनजागृतीचं काम सुरू केलं. स्वामींनी 1923 साली स्वावलंबनाश्रम नावाची शाळा स्थापन करून तरुणांना विविध प्रकारचं शिक्षण देण्यास प्रारंभ केला. विद्यार्थ्यांना सूतकताई, हातमागावर खादी विणणं इत्यादी शिक्षणाबरोबरच मल्लखांब, लाठी चालवणं, व्यायाम, खेळ इत्यादी प्रकारचं शिक्षण देण्यास प्रारंभ केला. याबरोबरच स्वामींनी तरुणांना एकत्र करून राष्ट्रीय मेळे, प्रवचनं, प्रबोधनपर गाणी आणि संवाद लिहून उद्युक्त केलं. इसवी सन 1929च्या काळात स्वामींना सद्गुरू कृपेची तळमळ निर्माण झाली. यावेळी स्वामींचे मामा श्री केशवराव गोखले हे स्वामींना परमपूज्य श्री गणेशनाथ उर्फ श्री बाबा महाराज वैद्य या सत्पुरुषांकडे घेऊन गेले आणि स्वामींना इसवी सन 1923 साली श्री बाबा महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला. श्री बाबा महाराजांनी त्यांना नाथपंथाची अनुग्रह दीक्षा दिली, तसंच सोहम दीक्षाही दिली. श्री बाबा महाराजांनी त्यांचं स्वरूपानंद हे नामकरण केलं. श्री बाबा महाराज हे श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या परंपरेतील नाथ सांप्रदायिक आत्मसाक्षात्कारी पुरुष होते. त्यांच्या अनुग्रहामुळं स्वामींची आध्यात्मिक प्रगती वेगानं झाली. स्वामी स्वरूपानंदांनी स्वहस्ते ज्ञानेश्वरी लिहून सद्गुरूंना अर्पण केली. स्वामींचं स्वावलंबनाचं कार्य 1927 सालापर्यंत सुरू होतं. पावसमधील काही नाठाळ लोकांनी स्वामींच्या राष्ट्रीय शाळेत मुलांना पाठवाल तर इंग्रज सरकारचा रोष ओढवेल, त्या मुलांना नोकऱ्या मिळणार तर नाहीतच, पण आज ज्या नोकऱ्या आहेत त्यासुद्धा जातील, जमीन जुमला घरदार सगळं जाईल, अशा प्रकारच्या अफवा पसरवण्यास प्रारंभ केला. त्यामुळं स्वामींच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या हळूहळू कमी झाली. त्यामुळं स्वामींनी स्वावलंबनाश्रम शाळा बंद केली आणि उर्वरित विद्यार्थ्यांसह ते पुढील शिक्षणासाठी पुण्याला गेले. तिथं स्वामींनी वाङ्मय विशारद ही पदवी प्राप्त करून घेतली. महात्मा गांधींच्या आचार विचार तत्त्वज्ञानानं स्वामी गांधीजींकडं खेचले गेले. इसवी सन 1932च्या मिठाच्या सत्याग्रहात स्वामींनी भाग घेतला. त्यामुळं त्यांना अटक होऊन तुरुंगवास भोगावा लागला. त्यांना येरवड्याच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. त्या तुरुंगवासात त्यांचा श्री SM Joshi, Shri Acharya Javadekar, Shri Shankarrao Dev इत्यादी प्रभूतींशी संबंध आला.
या तुरुंगवासात स्वामींनी नवरत्नहार ही ओवी रचना केली. या तुरुंगवासातच श्री SM Joshi यांनी स्वामी स्वरूपानंदांना स्वामी म्हणून संबोधलं. त्यामुळं पुढे ते स्वामी म्हणूनच प्रसिद्ध झाले. कालांतरानं स्वामींना मलेरिया झाला. त्यांचा हा आजार 4 महिने होता. अंगातली सर्व शक्ती कमी झाली होती. त्यामुळं त्यांच्या ठाई परमात्म्याबद्दल दृढतम भक्तिभाव निर्माण झाला. जीवदशा नष्ट होऊन आत्मप्रचिती प्राप्त झाली होती. याचे अनुभव त्यांनी त्यांच्या अमृतधारा या स्फुटकाव्याद्वारे प्रकट केले. या आजारपणात त्यांचे सहकारी डॉक्टर बाबा देसाई यांनी त्यांची शुश्रूषा केली. पुढील काळात स्वामींना अनेक संत सत्पुरुष भेटून गेले. त्यात प्रामुख्याने श्रीधर स्वामी, श्री भालचंद्र महाराज कणकवली, श्री काकासाहेब तुळपुळे, श्री गोळवलकर गुरुजी इत्यादींचा समावेश होता. स्वामी स्वरूपानंदांनी इसवी सन 1934 ते 1974 पर्यंत म्हणजे 40 वर्ष पावस इथल्या श्री देसाईंच्या अनंत निवासमधील एका खोलीत वास्तव्य केलं. इसवी सन 1942 साली त्यांना साक्षात महाविष्णूचा साक्षात्कार झाला. ज्या रूपात विष्णू दिसले त्या रूपात त्यांनी चित्र काढून घेतलं. या चित्राच्या हजारो प्रती सांगली इथल्या पूना गाडगीळ सराफ पेढीचे मालक श्रीयुत हरिभाऊ गाडगीळ यांनी काढल्या आणि त्यावर माझे आजोबा तीर्थरूप परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर यांची स्वाक्षरी घेऊन अनेक साधकांना वितरित केल्या. या 40 वर्षांच्या काळातच स्वामींनी श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी, श्री भावार्थ गीता, श्री अभंग अमृतानुभव, संजीवनी गाथा, चांगदेव पासष्टी इत्यादी प्रासादिक अनुवादित ग्रंथ निर्माण केले. स्वामी स्वरूपानंदांनी आमच्या पणजोबांना म्हणजे परमपूज्य श्री मामा महाराज यांना कधीही पाहिलेलं नाही आणि आमच्या श्री मामांनीही स्वामींना कधीही पाहिलेलं नाही. पण स्वामी पावस इथं म्हणत की रामभक्ती कशी करावी हे आचरून दाखवण्याकरता श्री मामा केळकरांचा अवतार आहे. आणि श्री मामा सांगली इथं म्हणत की निखळ स्वरूप म्हणजे स्वामी स्वरूपानंद आहेत. शेवटी संतच संतांना जाणतात हेच खरं. स्वामी स्वरूपानंदांचे अनेक शिष्य झाले, पण त्यामध्ये परमपूज्य स्वामी अमलानंद आणि परमपूज्य स्वामी माधवनाथ आणि परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती या प्रमुख शिष्यांना स्वामींनी संप्रदायाचा विस्तार करण्याची आज्ञा केली.
स्वामींना हार घालून घेणं, पादसंवाहन करणं, पाद्यपूजा करून घेणं इत्यादी बाह्य उपचारिक गोष्टी आवडत नसत. साधकानं भावातीत गुणातीत होऊन निर्गुणापर्यंत जाऊन स्वरूप प्राप्ती करून घ्यावी अशी त्यांची मनोकामना असे. शेवटी स्वामींची देहातील शक्ती क्षीण होत गेली. वयोमानानुसार ते शारीरिकदृष्ट्या दुर्बल होत गेले, पण आध्यात्मिक बळ, तेज हे त्यांच्या चेहऱ्यावर शेवटपर्यंत विलसत होतं. अशा स्वामी स्वरूपानंदांनी पावस इथं श्रावण वद्य द्वादशी शके 1896 म्हणजेच 15 ऑगस्ट 1974 या दिवशी वयाच्या 71व्या वर्षी महासमाधी घेतली. राम नाम बीज मंत्र स्वामी जपे अहोरात्र. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत स्वामी स्वरूपानंद यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके 1896 आनंद संवत्सरात दक्षिणायन. श्रावणवद्य द्वादशी आणि गुरुवार दिवसा प्रथम प्रहर तिसरे तासी. योग साधियेला गुरुपुष्यामृत झाले समाधिस्थ स्वरूपानंद. हृदया माझी उठे सोहम सोहम नाव, ऐसे स्वतः सिद्ध स्वामी राव. सोहम स्वरूप जे स्वरूपासी आले, सोहम रूप झाले सोहम नादे. स्वामी स्वरूपानंद स्वरूपाकार झाले, कीर्तिरूपे उरले दासापाशी. हे होतं परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.